किचनची कामं सगळ्यात चांगली पोरीच करतात, पोरांना नाही. अरे हो, तू का बायबल झाली काय? अरे काय भाई भाई मसाला जाळला यांनी.
मित्रांनो, पावभाजीचं नाव चुकीचं आहे, भाजीपाव असलं पाहिजे खरं तर.
तर नमस्कार, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवा लागलो मी आणि घरातला ब्लॉग बनवतोय, कारण बरेच मध्ये फेस्टिवल्स फेस्टिवल्स नाही, मध्येच कामं होती. राधाचं लग्न झालं, त्याच्यानंतर एक वाईट गोष्ट पण घडली फॅमिलीमध्ये, त्याच्यानंतर स्कूलचं खूप काम होतं आणि आता कुठंतरी जाऊन व्यवस्थित घर घरात आता आहे व्यवस्थित, म्हणून म्हणलं की खूप दिवस झाले ब्लॉग केलं नाही, तर ब्लॉगला चालू करूया. आज भयंकर बघा किचनची अवस्था आहे, अवस्था. छकोली आले, छकोलीला आणले, ती पण कामच करायला लागले. ती झाडून घेते झाडून घेते पुसून घेते. तर म्हणलं मी तिला म्हणलं की मी भांडी घासून घेतो. आणि आज राधा कुणाल पण घरी यायला लागल्यात. सो आज ते पण थोडंसं म्हणजे थोडंसं नीट नीट नाही आहे कोण, असं मेंटली सगळे थोडेसे डिस्टर्बच आहेत म्हणजे. तर असा विषय आहे की अंकिताचे जे आजोबा आहेत, म्हणजे अंकिताच्या मम्मीचे पप्पा, तर ते मागच्या आठवड्यात वारले, एक्सपायर झाले. आणि पहिल्यांदा असं कोणतरी माझ्या आयुष्यात म्हातारं माणूस आलेलं, म्हणजे माई माई आणि तात्या, म्हणजे अंकिताच्या मम्मीचे मम्मी पप्पा. तर तात्यां ताता तात्या आता नाही राहिले, ते ब्याण्णव वर्षाचे होते आणि आजारी होते खूप. <clears throat> पूर्ण किती चार चार आठवडे होते हॉस्पिटलमध्ये, चार आठवडे हॉस्पिटलमध्ये होते, व्हेंटिलेटरवर चार पाच दिवस होते. आणि असं आजारपणामुळे गेले, त्यामुळे सगळे आता कसं आहे, मी खूप कमी वेळ होतो त्यांच्यासोबत, पण अटॅच झालेलो. पण तेच सगळं आता सगळे त्याच्यातून निघायचं झालं. कारण झालं असं की राधाचं लग्न झालं आणि राधाच्या लग्नानंतर पासून ते व्हेंटिलेटरवर होते आणि एका आठवड्यात असं झालं. सो ह्याच्यातून जरा असं चाललंय बाहेर पडायचं, असा विषय आहे. तर आता ते दोघं यायला लागलेत, त्या दोघांना पण म्हणलं असं थोडंसं सोबत सोबतच राहा, कारण अंकिता आणि राधाच्या खूप हे दोघे जवळ होते तात्यांच्या खूप, त्यामुळं म्हणलं सोबतच राहूया. सो आज घरी येणार आहेत, थोडंसं जेवण पण करू, सोबतच बनवू, काय बनतंय बघू. आणि हे बघा, हे असं माझं गिफ्ट आहे. कसा विषय, ह्याच्यात एक असं भांडं नाही आहे, सगळी भांडी तिथं आहेत. आणि आता जेवण बनवायचं आहे, त्यामुळं भांडी घासायला घ्यायच्यात बाई. तर आमच्या शाळेत फनफेअर पण होता, फनफेअर पण झाला पूर्ण. थोडंसं नागठाण्यातून येऊन जाऊन पण झालं एक दोनदा. आणि त्याच्यानंतर शाळेतली पण कामं होती. परत शाळेचं पूर्ण फनफेअरचं थोडंसं बघत होतो, त्याच्यामुळं पण व्लॉग नाही बनले. भरपूर काय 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 विषय होऊन गेले, त्यामुळं काय जास्त ब्लॉग बनता नाही आला. आणि राधाच्या लग्नातले जास्त ब्लॉग का बनले नाहीत, कारण तेवढा वेळच नव्हता की कॅमेरा घेऊन मी बोलावं किंवा कॅमेरा घेऊन मी फिरावं. ट्राय जेवढं ट्राय करता आलं जेवढं ट्राय करता आलं तेवढं मी केलंय. आता जेव्हा ते व्हिडिओग्राफर फोटोग्राफर राधाच्या लग्नावाले व्हिडिओज पाठवतील ते त्यांना विचारून बघा, टाकेल. आता हे रपारप भांडी मारूया पहिलं आणि मग भेटूया. तर राधा राणी आले सामान घेऊन भरपूर सारं. काय बनवणार आहे तू?
सगळं रोड साईडची जमीन मामाची आहे सगळी.
पावभाजी.
हे केळाच्या पानाच्या अलीकडे सगळं.
पावभाजी आणले. चार माणसासाठी पावभाजीसाठी पावटा बघा किती आणलाय.
तो पावटा नाही, वाटा नाही.
हा वाटाणा किती आणलाय बघा.
तर हे घर आहे मामाचं
काहीच मी आता जरा ना लग्न झालंय माझं, सो मी संसारी झाली आहे ना.
आणि दोन भाऊ.
मी संसारी झाली आहे ना, तर मला वाटाणे स्वस्त मिळाले, सो मी एका
पाच मिनिट वेळ द्या.
आणि ह्यांच्या ह्यांचं काही गॉसिप संपणं झालं दोघांचं.
ठिकाणाहून घेतलेत वाटाणे. मी बरोबर केलं ना?
लग्न झाल्यावर कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
हा प्रश्न खरा कोणाला विचारला पाहिजे की तुला कसं वाटतंय लग्न झाल्यावर कसं वाटतंय?
हा बाय. मला कसं वाटतं माहिती का, ती गुलामी आधी चालू होती ना, ती कंटिन्यू चालू राहिले.
हं.
हिने काय केलंय दुपारचं सांगतो एक सीन. मी बाहेरून आलो, जेवलो आणि कपाट आवरायला घेतलं.
थांब थांब, उरलंय सगळं. तोपर्यंत सोनू.
वाटांचं
ही खुशाल झोपली. ही उठली आहे सहा वाजता, आत्ता दुपारचं सहा वाजता.
दुपारचे सहा वाजता उठले.
तुलाच लय हौस होती ना लग्न करायची.
तेच ते संध्याकाळचं.
हा,
ए अरे दिल,
कोण म्हणत होतं माझं लग्न करा, माझं लग्न करा?
ते मन अडकलं माझं, काय करू.
आता मनाला बरोबर साखळी लावून लॉक लावलंय.
लॉक लावले मला हंटर घेऊन आले. ए काम कर.
असं काही केलं नाहीये मी. मी माझं माझं कपाट लावत होते.
झोपेत.
झोपेत नव्हते मी.
झोपेत
मी माझं माझं कपाट लावलं, मी माझं आवरत होते, तर ह्याचंच चालू झालं की मी करतो म्हणून तू कशाला त्रास घेतो.
काय
हा, म्हणून ती झोपली.
मग मी काय करू?
भाई, हिच्या तोंडावरनं मला जरा पण काय यातलं काय खरं वाटणं झालंय. हे असलं काय बोलली नसेल, हे म्हणले असेल हे घे चावी, इधर कपाट, हे माझे कपाट तिकडे लावून घे.
गॅस मी रियालिटी सांगते आता. मी असे कपडे काढले, ठेवले, पुन्हा तुझं कपाट लाव, that's it, झालं.
संपला विषय. लावा ताकद. आता बहिणी बहिणी पावटा सोलणार आहेत वाटाणा,
पावटा नाहीये तो.
अरे वाटत नाही बाबा,
आणि आम्ही पुढचाच आमचाच ब्लॉग लावून बसलो आहे. आमच्या घरात तसंच असतं, आमच्या घरात आमचेच ब्लॉग लावतो आम्ही.
स्वतःलाच बघायचं.
येस, ह्यांनी मॅडम आल्यात किचनमध्ये हमला करायला. तर काय आपण ते फ्लॉवर
फलावर फ्लावर
फुलावर
फ्लॉवर टोमॅटो, शिमला आणि वाटाणा हे सगळं बटर बट
बटाटा.
बटाटा पण आहे.
पण बटाटा घेतला नाही यांनी. हे सगळं ह्या कुकरमध्ये टाकणार आहेत आणि
अरे हऱ्या पण येणार होता म्हणायला.
हा हॅरला फोन करतो. या कुकरमध्ये टाकणार आणि उकळवणार आणि मग मगची प्रोसेस
टाक ना. टाकतात का? टाकतात. मी कधीच नाही बनवली पावभाजी.
चालली आता बडबड आहे.
पावभाजी म्हणजे काय, सगळ्या भाज्या मिक्स करून टाकायच्या.
ऐकलं का ज्ञान? पावभाजी म्हणजे सगळ्या भाज्या मिक्स करून टाकायच्या म्हणजे पावभाजी. सो आता एंट्री झालेली आहे मिस्टर हर्षवर्धन राठोड यांची, आणि हे आपल्याला पावभाजी बनवणार आहेत, मदत करणार आहे जरा. आणि आमचा शंकर्या असा दिसतो बघा, आमचा शंकर्या शंकर्या तो असा दिसतोच बघा, असा सेम आहे का नाही? चल काय मदत करणार आहेत आता बघू. काय करताय मदत साहेब?
कांदा कापतोय.
तो मला शिकवतोय की कांदा कसा कापायचा.
ह्याच्या पाठीवर निबंध लिहिला आहे माझे लाडके ताई. ओ बाई इशू, कांदाच दिसे ना, सुळकुंडा हात आहे याचा. एवढा हँडसम सुंदर क्यूट पोरगा कांदा कापताना तुम्ही पहिल्यांदाच बघितला असेल. तर आता आपला विषय झालेला आहे, सगळं उकळून घेतलंय. आता पुढची प्रोसेस काय?
ते स्मॅश करायचं आणि फोडणी टाकायचं.
त्यासाठी हल्कला बोलवायला लागणार आता आपल्याला ते स्मॅश करायला, आणि फोडणी टाकायला आपल्याला अशोक सराफ मामाला बोलवायला लागणार आहे.
का?
काय माहित असंच
चल थांबते.
हँडसम तर मरणाचं दिसायला लागलं सिगरा. ओ bye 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 bye. आणि बघा मदत करणारे दोघं बघा इथंच बसल्यात थापा मारत, थापा मारत नुसत्या थापा मारत बसल्या ते दोघं मदत करणारे.
ए थांबा नको, थांब थांब, मी येतो, मी ते करतो मी सगळं. काय करायचं मला सांग.
हा शेफ आहे आमचा. हा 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 शेफ आहे आमचा.
यो लावतोय नियोजन, यो लावतोय. गळकांडी बघा ही.
आता जे उकळलेलं ते मिक्सरमध्ये बारीक करायचं चाललंय.
आमच्याकडे स्मॅशर नाहीये.
स्मॅशर नाहीये, सो आम्ही जुगाड केलाय.
स्मॅशर नाही आहे, आम्ही हल्कला बोलू शकत नाही कारण आमचं बजेट नाही, त्यामुळं आम्ही फ्रीजमध्ये, आपलं फ्रीज नाही,
फ्रीजमध्ये
मिक्सरमध्ये आम्ही असा विषय करतोय बघा.
सगळं टाकू का? हां.
नाही टाकून तर अशी दिवाणगी चालली आहे. बोललास
चांगलं काम आहे, आपण पण काम केलं पाहिजे आतमध्ये जाऊन. म्हणजे मी कांदा कापून आलो, मी काम केलंय.
मग चालतंय. ह्यानी काही काम केलं नाही,
मी केलंय, माझं दाखवलं गेलं नाहीये काम.
यो ह्यानी काम काय नाही केलं, बाकी आम्ही सगळ्यांनी कामं केलं. आणि मुलींची मदत करायला पाहिजे बरं का, की जेव्हा मुली किचनमध्ये कामं करतात तेव्हा काय
हे फक्त कॅमेरा चालू आहे म्हणून बोलतोय हा.
कॅमेरा शूट केलं पाहिजे, बाकी काय पोरीच करतात चांगली कामं. किचनची कामं सगळ्यात चांगली पोरीच करतात, पोरांना नाही. अरे हो, तू का बायबल झाली तर? अरे काय बाई, थाई थाई हीच नाचायला लागले. अरे बंद कर ना बाळा, बंद कर ना बाळा.
अरे त्याच्यात खूप गरम आहे ते, प्रेशर क्रिएट होतंय, ते उडतंय वरती.
ते वर येतंय.
मग हा थोडं थोडं घे.
बघत बसलाय, शूट करायला लागलाय, बंद करा ना एखादा.
कंटेंट आहे भाई, कंटेंट आहे आबा, कंटेंट आहे भाई, कंटेंट मिस करता कामा नये.
गरम झालंय ते किती
ते परत उडल अंगावर.
नाही, बस झालं.
हा बास, काम सत्तेचाळीस.
हे पाणी राहू दे.
वा, आम्रखंड, आम्रखंड is ready.
हे पाणी टाकू.
हा काय म्हणला माहिती का मला?
काय काय म्हणलं?
तुम्हाला किचनमध्ये काही मदत लागत असेल तर मला सांगा, मी घरातल्या इतर पुरुषांसारखा नाही आहे.
चालतंय भाई.
हा पुरुष भांडी घासून बसलाय.
रोजची ड्युटी करून बसलाय तो.
मी पण घासतो भांडी.
काकूंना विचारलं पाहिजे.
मी पण घासतो भांडी म्हणून माझी मान आहे तांडी.
शी.
छी.
हे कट कर ब्लॉग मधला, सबस्क्रायबर अनसबस्क्राईब करतील.
आता काय कांदे पोहे भाजायचे चालले का?
हो, कांदे पोहे
कांदे पोहे,
पोहे, सॉरी, कांदा भाजायचा चालला आहे कारण हा श्री आम्रखंड त्याच्यात टाकायचा आहे.
करतोय आम्ही. तिखट आम्रखंड करतोय आम्र.
काय विचार
ओ धूर काढायचा कार्यक्रम बघ. काय टाकलं पण
टोमॅटो,
हे टाकलं जे काय बोलली
हे तेल आहे का काय आहे खालचं एवढं सगळं?
आटा
का बटरच आहे ते?
तेल तेल आणि बटर.
बटर नाही, चाय आहे, चाय खातो का?
तुपातली पावभाजी.
यस.
भाई मसाला जाळला यांनी.
हा.
हे.
मग काय केलं ते, का केलंय तसं?
असलं बोलत नाही तू, तू नको खाऊ.
हा, तू खाऊ नको.
आधी काय टाकायचंय?
हे तिकडे ठेवच म्हटलं.
मग हे का दिलंय मला?
आधी आमरस नाही टाकायचा?
टाकायचं. हे टाक की मी हलवते.
आमच्या घरातल्या बायकांना नाव ठेवची नाही तू सांगतोय.
चालतंय.
त्यात पाणी टाकायचं थोडं.
कसलं झालंय खतरनाक भाई, लुसलुशीत
लुस में लुशीत.
पावभाजी.
काळी तर झाले बरं का जरा मसाले, म्हणजे उद्या सकाळी विषयच आहे.
मला तर वाटतंय
शी अरे
पावभाजीचं नाव इकडे दाखव मित्रांनो. पावभाजीचं नाव चुकीचं आहे, भाजीपाव असलं पाहिजे खरं तर, कारण पावाला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. कारण या दोन मुलींनी लय मेहनत केली आणि ही भाजी दिसते का, ही भाजी बनवली, ह्याला लय वेळ लागलाय, तरी पण भाजीचं नाव नंतर आलं आहे पावभाजी. भाजी पाव पाहिजे,
पाव काहीच कष्ट घेत नाही.
कारण पावाचा काय कष्ट नाही आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
मग परत थोडासा आमरस परत वाचलाय.
बासुंदी टाकले त्याच्यात.
येस,
घेऊ अजून?
हम्म, घे.
भाजी आपली बनलेली आहे ना, आता फक्त भात लावायचा आहे आणि पाव तर ऑलरेडीच आहेत आणि
हो थांब अजून.
अयो, मी विसरली भात लावायला.
मारायचा दणका. भाजी झाली, भात झालाय आणि माननीय हर्षवर्धन राठोड कांदा कापतायत आणि माननीय कुणाल फक्त हा बघतोय आणि छकुली अम्मा आमची पाववाला बटर लावते.
फोडणीच बंद. मी बघतोय.
जसं इश्कवाला लव असतो तसं बटरवाला पाव असतो.
घाणेरडं जोक मारता येड.
कोण म्हणतंय?
तयारी जोरदार चालू आहे, काम एकदम कडक चालू आहे भाई. एक नंबर पावभाजी बनणार आहे. आणि आल्यापासून नुसती का नाही पोरगी बघा, नुसती फोनवर आहे नुसती.
नाही, मी बनवली पावभाजी. मी जेव्हा जेव्हा बनवते ना हा शूटच नाही करत.
मला वाटतंय
काय सो आता आपली पावभाजी झालेली आहे. भाजी जरा उचल इथं, भाजी पाव रेडी.
मी कशी केली भाजी सांगा.
आणि आता ताव मारायचा आहे भाई जेवणावर.
पाव अजून एक लादी आहे, तो भाजून आणू का लागली?
लादी पावाने लाद्या बसायच्या.
तशीच घेऊ, तशीच घेऊ.
तर आता खातो आणि तुम्हाला सांगतो की पावभाजी कशी झाली आहे का नाही.
ए माझ्याकडे फिरो. हा, मी केली आहे पावभाजी. Please subscribe, comment, whatever जे काय असेल ते.
वाट्यावर फक्त झाडच असतं.
देवाला घाबर कुणाल.
बघ तर दाखवलंय.
अख्ख्या ब्लॉग मध्ये त्यांनी दाखवलं कुणी बनवली. हा ना, के देवाला नाही तर गबरूला तरी घाबर.
बघा रिअल चेहरा याचा.
कट कट करते, कट कर, कट.
देवाला नाही तुझ्या साडूलाच घाबर.
आता रिव्ह्यू रिव्ह्यूची वेळ आलेली आहे आणि आमच्या छकोलीनं लिंबू पिळलेला आहे पाव में भाजी में.
लिंबू पाहिजे.
एक नंबर.
एक नंबर.
वा, क्या बात आहे.
भारी.
जमली.
लय भारी.
चड्डीत जाळ बनवला भाई पावभाजी. चड्डीत जाळ, चड्डीत जाळ विषय केलाय भाई. खतरनाक आहे का नाही रे?
हो.
झाली चांगली, मस्त झाली, मस्त झाली.
मस्त झाले, मस्त. वा, खातो, थांबा आता.